आम्ही हा निर्णय केला की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत ज्याच्याकडे घर नाही, जो झोपडीत राहतो, जो कच्च्या घरात राहतो, त्या प्रत्येकाला घर द्यायचं आहे. नंतर लक्षात आलं, घरं तर आपण देतोय पण ते घेणारेच नाही आहेत, कारण त्याकरता अट आहे, स्वतःच्या नावाने जमीन पाहिजे किंवा लीजवरची जमीन पाहिजे. पण लोकांनी अतिक्रमण केलं आहे, त्यांच्याकडे मालकीच नाही, त्यांना देता येत नाही. आणि म्हणूनच आपण आता GR काढला आणि आता आपला GR असा आहे, जे जे लोक अतिक्रमण करून बसलेले आहेत त्या प्रत्येकाला त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा हा आपण देणार आहोत. आणि केवळ पट्टा देऊन थांबणार नाही, तर त्यासोबत जो कच्च्या घरात राहतो किंवा बेघर आहे त्याला 2.5 लाख रुपये प्रधानमंत्री आवास योजनेतनं पक्कं घर बांधण्याकरता देखील आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण देणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची सगळी अतिक्रमणं, आत्ताच प्रणय भाऊंनी सांगितलं, झुडपी जंगलाकरता 60 वर्ष आपण प्रयत्न करत होतो. गेले 8 वर्ष मी हायकोर्टात लढलो, सुप्रीम कोर्टात लढलो आणि 4 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, आपल्या बाजूने निर्णय दिला. आता झुडपी जंगलाच्या जागेवर जेवढे लोक बसल्यात त्या सगळ्यांना मालकी हक्काचा पट्टाही मिळेल आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा त्या ठिकाणी फायदाही मिळेल. आमच्या सिंधी समाजाच्या लोकांना देखील त्या ठिकाणी पट्टा मिळेल. त्यामुळे प्रत्येकाला घर हे स्वप्न येत्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. आज जवळपास 50,000 कोटी रुपये मोदीजींनी या महाराष्ट्राला शहरांच्या विकासाकरता दिले आणि म्हणून आज शहरं बदलतायत. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये लोकांना पक्कं घर असलं पाहिजे.